नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial actsमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. sukhmanjenkkikyast या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे रुही ही अनन्या आणि लक्ष्मीचा होमवर्क करून घेत असते. त्यावर रुही म्हणते, नाईनचा टेबल तुम्हाला माहीत आहे का? त्यामध्ये खरंच खूप मॅजिक आहे. ती अनन्या आणि लक्ष्मीला सांगू लागते, सुरुवातीपासून झिरोपासून नाईनपर्यंत लिहून घ्यायचं. तेवढ्यात तिथे जयदीप येतो. नंतर रुही म्हणते, पुन्हा काय करायचं? नाईनपासून झिरोपर्यंत उलटं लिहित यायचं. हे दोघी जण पाहत असतात आणि त्यांना ती मॅजिक खूप आवडते. मग त्या म्हणतात, आता हा तर टेबल आमचा फास्ट होणार कंप्लीट. आता रुही ह्या दोघींना क्वेश्चन विचारत असते. तेवढ्यात जयदीप हा अँसर देतो आणि अनन्या आणि लक्ष्मी दोघीही हसू लागतात. रुही त्यावर म्हणते, आज एक स्टुडंट आपल्याकडे लेट आला आहे ना, काय बरं शिक्षा द्यायची त्याला? त्यावर लक्ष्मी रुहीला म्हणते, कान धरून उठाबशा करा काढायला लावायच्या. रुही म्हणते, नको एवढी मोठी शिक्षा. त्यावर अनन्या म्हणते, मग अंगठी पकडायला लावायचे. जयदीपला बघून रुही म्हणते, नाही नको. त्यावर जयदीप म्हणतो, मग काय आहे शिक्षा आम्हाला? माझ्या हातचा गरमागरम चहा. त्यावर अनन्या आणि लक्ष्मी हसू लागतात आणि रुही टीचरच्या हातचा चहा म्हणल्यावर ह्या दोघीही हसू लागतात. जयदीप म्हणतो, रुही टीचरच्या हातचा चहा नको नको. त्यावर रुही म्हणते, मी एवढा पण वाईट चहा करत नाही. मग रुही चहा बनवायला जाते. त्यावेळेला लक्ष्मी जोरजोरात हसत असते, कारण तिला माहीत असतं जयदीपला रुहीच्या हातचा चहा अजिबात आवडत नाही. रुही इकडे चहा बनवायला किचनमध्ये जाते तेव्हा जयदीप तिच्या पाठोपाठ गेलेला असतो. जयदीप तिला म्हणतो, खरंच रुही तुझी खूप मला मदत होते. रुही म्हणते, अरे एवढं thank you नको म्हणूस. त्यावर जयदीप म्हणतो, मग काय हवं आहे तुला? रुही म्हणते, ज्या वेळेला मला पाहिजे त्यावेळेला द्यायचं, तेव्हा नाही म्हणायचं नाही, नक्की द्यायचं. तेवढ्यात जयदीप म्हणतो, मागून तरी बघ. रुहीच्या हाताला तेवढ्यात चटका बसतो. जयदीप पाणी घेतो आणि तिचा हात त्यामध्ये बुडवतो आणि म्हणतो, चल चल चल, मी तुला क्रीम लावून देतो. त्यावर रुही म्हणते, अरे झालं बघ, आम्हाला अशी बायकांना छोटे मोठे चटके सहन करायची सवय असते. आणि तिनं यातून सांगितलेलं असतं, असे चटके आमच्या हाताला नाही तर मनाला सुद्धा लागत असतात. इकडे आता शालिनी आणि देवकी नाश्ता करायसाठी बसलेले असतात. तेवढ्यात देवकी म्हणते, किती उशीर झाला आम्ही बसलोय, आम्हाला नाश्ता दे. आणि देवकी म्हणत असते की सारखी नुसती बाहेर फिरत असते, दुसरं काय करत असते. त्यावर शालिनी म्हणते, तिचं काय चाललं आहे ना ते मला चांगलंच माहीत आहे. एकीनं मारल्यासारखं करायचं आणि एकीनं रडल्यासारखं करायचं. हिने लग्नाला हो म्हणायचं, माईंनी नाही म्हणायचं, माई हो म्हणाल्या की हिने नाही म्हणायचं. ह्या दोघींचं हेच चाललेलं आहे, कारण त्यांना हे लग्न लांबणीवर टाकायचं आहे.
त्यानंतर शालिनी म्हणत असते, तू पण आमच्यासोबत नाश्त्याला बस, कारण तुझ्यासाठी मी इथे स्पेशल प्लेट आणून ठेवलेली आहे. आणि ती गौरीला जबरदस्तीने नाश्ता करायला बसवते आणि ती प्लेट ती ओपन करते तर त्यामध्ये माती असते. आणि शालिनी गौरीला सांगू लागते, तुझ्यामुळे काल माझ्या तोंडाला माती लागलेली आहे आणि त्याला तू जबाबदार आहेस, त्यामुळे तू आता तुझ्या हाताने ही माती आता तोंडाला लावून घ्यायची. कारण शालिनीचं असं म्हणणं असतं, तुझ्यामुळे काल माझी गाडी बंद पडलेली होती आणि तिला ती गाडी ढकलावी लागलेली असते, त्यामुळे ती खाली पडते आणि तिच्या तोंडाला माती लागते. शालिनीने कालच ठरवलेलं असतं की ह्या सगळ्या गोष्टीचा बदला घ्यायचा आहे. आता तू ही माती तुझ्या हाताने तुझ्या तोंडाला लावून घ्यायची माझ्या समोर. आणि शालिनीने सांगितल्याबरोबर गौरी ती माती घेते आणि तोंडाला लावणार, तेवढ्यात माई येतात आणि म्हणतात, गौरी काय करतेस तू? त्यावर शालिनीला माई म्हणते, ती माती आहे त्याच्यावर सगळं उद्ध्वस्तही होतं आणि त्यामध्ये सगळं सामावलंही जातं. आणि त्यावेळेला देवकी आणि शालिनी गौरीकडे पाहत असतात आणि दोघीही खूप आनंदित असतात. गौरीच्या डोळ्यातून पाणी येत असतं आणि ती ती माती तोंडाला लावत असते. त्यावर माई जोरात ओरडतात. त्यावर गौरी हातातली माती प्लेटमध्ये टाकते. आता माई शालिनीला म्हणतात, काय चाललंय ग तुझं, तू स्वतःला कोण समजतेस? शालिनी म्हणते, मी या घरची मालकीण आहे आणि मी जसं सांगेल तसंच होणार. माई म्हणतात, नक्की तुला काय म्हणायचं आहे, तुझं नक्की काय चाललंय? शालिनी म्हणते, तुमच्या दोघींचं भारी आहे मात्र, तुम्ही तुणतुणा वाजवायचं आणि त्या तुणतुण्यावरती मी नाचू. गेले सहा वर्ष झालं तुम्ही पण म्हणत होता जयदीप आहे आणि आता तुम्ही तिच्या लग्नाचा विचार करताय आणि तुम्ही ज्या वेळेला ती माझ्या भावड्याशी लग्न करायला तयार झाली त्यावेळेला तुम्ही नकार देताय. पण एक लक्षात ठेवा, भावड्याने पत्रिका वाटलेल्या आहेत आणि त्याची काही नाचक्की झाली तर मी तुम्हा दोघींनाही सोडणार नाही. तेव्हा मी काय करेल त्याचा विचारही तुम्ही करू शकत नाही. शालिनी असं म्हणल्यावर माईंना धक्का बसतो आणि त्या गौरीला म्हणतात चल, आणि तिला त्यांच्या रूमकडे खेचत घेऊन जातात. शालिनीचं हे बोलणं एवढं कठोर असतं की ती डायरेक्ट माईंना चॅलेंज देत असते. तर इकडे आता लक्ष्मी आणि अनन्या ड्रॉइंग करत असतात. लक्ष्मी म्हणते, बाबा माझं ड्रॉइंग कंप्लीट झालेलं आहे आणि हे बघ माझं ड्रॉइंग. त्यावर जयदीप तिचं ड्रॉइंग बघत असतो आणि तिनं खूप छान चित्र काढलेलं असतं. त्यावर लक्ष्मी म्हणते, बाबा कसं आहे? त्यावर जयदीप म्हणतो, तुझं काढलेलं चित्र हे आपण आर्ट गॅलरीमध्ये ठेवलं पाहिजे, एवढं सुंदर आहे ते. त्यावर लक्ष्मी म्हणते, मग माझं गिफ्ट? जयदीपकडून ती गिफ्ट म्हणून पप्पी घेते. जयदीप आता तिला प्रेमाने जवळ घेतो आणि हे सर्व आता अनन्या पण पाहत असते. तिनेही खूप छान ड्रॉइंग केलेलं असतं आणि तीही ह्या दोघांकडे पाहत असते आणि तिला खूप वाईट वाटत असतं. आता अनन्या उठून बाहेर येते तर तिच्या मागं रुहीही बाहेर येते. ती म्हणते, खरंच लक्ष्मीसारखं तुझं पण काढलेलं चित्र हे खूप छान आहे, आपण आर्ट गॅलरीमध्ये हे पण ठेवूयात. आणि अनन्या रुहीला म्हणते, मग माझं गिफ्ट?
रुही ही अनन्याच्या गालावर पप्पी देते. त्यावर अनन्या म्हणते, आई पण हे बाबांनी दिलं असतं तर खूप आवडलं असतं मला. आता रुहीलाही खूप मोठा धक्का बसतो, कारण तिला असं वाटत असतं अनन्या ही खूप समजून घेणारी मुलगी आहे, ती कधीच हट्ट करत नाही, ती रुहीचं सगळं ऐकत असते. पण आज हट्ट केलेला पाहून तिलाही खूप वाईट वाटत असतं. इकडे आता देवकी गुलाबांच्या पाकळ्या शालिनीच्या अंगावर उधळत असते. त्यावर शालिनी म्हणते, काय झालं आहे हे नक्की तुझं? त्यावर देवकी म्हणते, काय पाल पडल्यागत अंगावर ओरडताय तुम्ही? गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत मी. तुम्ही कामच एवढं छान केलंय की तुम्ही एका फटक्यात त्या दोघींचीही बोलतीच बंद केलेली आहे. तेवढ्यात राहुल तिथे येतो आणि राहुल म्हणतो, तायडे हे सगळं झालेलं आहे बघ. राहुलने पेपर्स कसले तरी तयार करून आणलेले असतात. आता त्या पेपरवरती त्यांना गौरीच्या सह्या तरी लागणार नाहीत ना. पण इथे देवकीलाही सांगितलेलं नसतं की हे पेपर नक्की कशाचे बनवले आहेत ते. राहुल, देवकी, शालिनी हे तिघेही बाहेर चाललेले असतात. तर इकडे आता माईने आता गौरीला रूममध्ये बोलवलेलं असतं आणि माई गौरीला म्हणत असतात, तुझं काय चाललंय हे तुला समजतंय का गौरी? तुझ्यामुळे मला किती ओरडा खायला लागतोय, तुझ्यामुळे माझी नाचक्की होते. तेव्हा गौरी म्हणते, मी काय केलं आहे माई? तेव्हा माई म्हणतात, तू आत्ताच्या आत्ता माझ्या डोक्यावरती हात ठेव, तू शपथ घे, मला वचन दे की ह्यापुढे तू जयदीपचा विचार करणार नाहीस. इथे गौरी ही माईंना वचन देते की त्याचा मी विचार करणार नाही आणि तो समोर आला तरी मी त्याच्याशी बोलणार नाही. त्यावर गौरी म्हणते, माई तुम्हाला माहीत आहे ना माझं भलं कशामध्ये आहे, तर मी त्या पद्धतीने राहील. जयदीप आणि लक्ष्मी झोपलेले असतात. तेवढ्यात जयदीपला कॉल येतो. तो कॉल रुहीने केलेला असतो. रुही जयदीपला म्हणते, बाहेर ये लवकर. त्यावर जयदीपला कळत नाही रुहीने का बाहेर बोलवलं आहे ते. जयदीप बाहेर येतो तेव्हा रुहीने पूर्ण बाजूला लाइटिंग केलेलं असतं आणि रोमॅन्टिक असा माहोल तयार झालेला असतो. जयदीप म्हणतो, काय झालं रुही? त्यावर रुही म्हणते, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता लग्नासाठी गौरी तयार झालेली आहे आणि राहुल तिथे आलेला आहे. राहुल हा गौरीचा हातात हात घेतो आणि म्हणतो, गौरी ही आयुष्याची आपली पहिली स्टेप आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळतं, रुही म्हणते, अनन्याला छान बाबा आणि लक्ष्मीला आई मिळेल आणि आपली हॅपी फॅमिली तयारी होईल. हे सगळं जयदीप रुहीच्या तोंडून ऐकत असतो आणि रुही डायरेक्ट जयदीपला विचारत असते की माझ्याशी लग्न करशील? आणि ती गुलाबाचं रोज देऊन त्याला प्रपोज करते. जयदीप हे ते ॲक्सेप्ट करतो आणि तिच्याकडे पाहत असतो आणि तो प्रेमाने रुहीला मिठीत घेतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.